नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत आज आपण आलेलो आहोत आंबोरा, मुक्काम आंबोरा, तालुका आष्टी, जिल्हा बीड ह्या ठिकाणी. अतिशय सुंदर असा रिझल्ट मला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दाखवायला आवडेल, कारण साधारणपणे अडीच महिन्यापूर्वी आम्ही ह्या क्षेत्राला व्हिजिट केली होती आणि ह्या क्षेत्राला व्हिजिट करत असताना खरं तर आम्ही कांद्याचा प्लॉट ह्या शेतकऱ्यांचा बघायला आलो होतो, परंतु त्याच्याबरोबरच आम्हाला हा संत्र्याचा प्लॉटसुद्धा शेतकऱ्यांनी दाखवला. आणि त्यांची समस्या इथं मूळ ही होती की ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला होता आणि हा झालेला जो पाऊस आहे त्याच्यामुळे हे संपूर्ण क्षेत्र पाण्याखाली गेलेलं होतं आणि पाण्याखाली गेल्यानंतर ह्या क्षेत्रामधून शेतकऱ्याला ह्या वर्षी जे त्यांचं संत्र्याचं गळीत आहे हे कमी निघायचं निघेल असा काहीतरी भीती त्या ठिकाणी वाटलेली होती. आणि अशा अवस्थेमध्ये आम्ही त्यांना सांगितलं होतं की साहेब, आपण जर जमिनीवर काम केलं, वापसा कंडिशनवर काम केलं, जमीन जी आपली भुसभुशीतपणा तिचा वाढवला आणि योग्य ट्रीटमेंट जर दिली तर अतिशय सुंदर असा रिझल्ट तुमच्या ह्या बागेला येऊ शकतो. आणि त्याच्यावर विश्वास ठेवून शेतकऱ्यांनी ह्या बागेसाठी कृषी उद्योजक भारतची ट्रीटमेंट केलेली आहे आणि त्याचा आलेला सुंदर रिझल्ट मी सांगणार नाही, नेहमीप्रमाणेच मी आमंत्रित करेल शेतकऱ्यांना. या ठिकाणी मी आमंत्रित करतो ह्या बागेचे शेतकरी श्रीयुत, नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार, महेश भरत काका, आष्टी, जिल्हा बीड, आंबोरा.
तालुका, गाव? ओके. आता साधारणपणे एक अडीच महिन्यापूर्वी ते तीन महिन्यापूर्वी आपली भेट झाली होती भेट झाली होती ऍक्च्युली आपण कांद्याच्या प्लॉटला तुम्ही बघायला आलो होतो, तुमच्या एका ओळखीच्या शेतकरी मित्रांनी आम्हाला त्यांना रिझल्ट आला म्हणून तुमच्याकडे पाठवलं होतं.
भेट झाली. हा बरोबर. कांद्याचा प्लॉट. हा हा सांगितलं. हा तुमच्याकडे आमच्याकडे पाठवलं.
त्यावेळेला तुम्ही मला कांद्याचा प्लॉट दाखवला, आम्ही ट्रीटमेंट दिली आणि येता येता तुम्ही सहज सहज ह्या बागेचा आम्हाला अनुभव सांगितला.
हा हा
तर त्यावेळी ह्या बागेची नेमकी काय अवस्था होती,
याच्यात पाणी होतं, उपळलं होतं सगळं.
बरोबर?
हा टोटल दोन्ही पट उपळले होते.
आणि अशा अवस्थेमध्ये मला वाटतं झाडं पिवळी वगैरे पडली सारखी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी दिसत होती, बरोबर?
हा हा झाडे पिवळी पडली होती. हा बरोबर. हा
आणि तुम्हाला चिंता काय होती की माल लागला होता पण त्याची हा फुगवण कमी होईल, बरोबर आहे की नाही?
की माल हा पण मग गळत फुगवण क्षमता कमी होईल. हा बरोबर आहे. हा
तसे थंडीमध्ये मालाची फुगवण ही कमी राहते आणि त्याच्यापुढे पावसाचा फटका आपणाला बसलेला होता.
कमीच राहते. हा हा
आणि त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की साहेब काळजी करू नका, आपण मस्त जमिनीवर काम करू आणि जमिनीवर काम करून तुमच्या पिकाला आपण चांगला रिझल्ट देऊ, बरोबर?
हा बरोबर. रिझल्ट येते. हा
तर त्यावेळेला तुम्ही आम्ही सांगितलेल्या ट्रीटमेंटपैकी कोणते कोणते प्रॉडक्ट ह्या ठिकाणी वापरले होते?
आपण तुम्ही सांगितलेलं ॲग्री एटी टू हे ॲग्री ह्युमिक आणि नॉ ॲग्री नॅनो नॉनोटॅक. हा हा
नॅनोटेक, बरोबर. तर त्याचा तुम्ही स्प्रे घेतला होता आणि जमिनीतून पण दिलेलं होतं, बरोबर?
आणि हा हा जमिनीतून पण दिलं.
तर ह्या जे काही प्रॉडक्ट असतील, कृषी उद्योजक भारतचा जो सल्ला आहे, तर याच्या माध्यमातून तुम्हाला काय वाटलं की बागेमध्ये तुम्हाला फायदा काय झाला?
हा नाही बा बागेमध्ये आपली फुगवण क्षमता भरपूर झाली. हे पहा ना,
हा, ओके. हे बागेची फुगवण जे आहे ही चांगली,
हे काय हा हे चांगले चांगली ग्रोथ झाली याची पण. आणि झाडं जी आपली पिवळी पडलेली होती ते पण काढून आली त्याला.
बरं.
आणि
हा, झाडाला चांगल्या पद्धतीची काळोखी आलेली आहे आणि फुगवण जी झालेली.
हा फुगवण पण चांगली झाली.
मला एक सांगा, आता ही जी तुमची बाग आहे, ह्या बागेचं याच्यापूर्वी तुम्हाला याचा तोडा झालेला आहे की नाही झालेला आहे?
हम्म. ह्याचा तोडा झालेला नाही, ह्याच्यातून चारशे कॅरेट तोडून गेले त्या बागेतून.
या बागेतून ऑलरेडी चारशे तोडे कॅरेट गेलेले आहेत.
हा
म्हणजे जर आपण समजा त्यावेळेला जर आलो असतो तर अजून तुम्हाला ती फळं चांगल्या मोठ्या प्रमाणावरती दिसली असती.
हा आणखीन असत, हा आणखीन दिसले असते.
पण आजही आपण जर पाहिलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीचे जर आपण हे व्यवस्थित जर हे बघितलं तर आपल्याकडे खूप सारे इथं बागेमध्ये दिसतील हे का या पद्धतीचं, किंवा आपण जी तोडलेली हे जे फळ आहे हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने याचं या ठिकाणी आपल्याला ही फुगवण ही दिसतीये.
हा
आणि अतिशय त्याच्यामध्ये दुसरी एक गोष्ट मला या ठिकाणी जाणवतीये ती महेशराव, की याच्यामधलं जे तेज आहे, स्किन आहे, ही जी
हा ते एकदम म्हणजे असं भारी झाले.
हा आता
दरवर्षी असं ते रप असतं.
दरवर्षी तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये रप, याच्यामध्ये आता काय आली, शाईन आलेली आहे.
हा शायनिंग आली. हा
थोडंसं जर उन्हामध्ये आपण घेतलं तर याची शाईन अजून चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसू शकेल. ओके, हा आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण ह्या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे शेतकरी मित्रांनो, की मी नेहमी माझ्या कृषी उद्योजक भारतच्या सल्ल्यामध्ये एक गोष्ट सांगत असतो की बऱ्याच वेळा शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये एक विषय असतो की फुगवणीच्या वेळा आपण पोटॅश नावाचं खत वापरलं की पोटॅश फुगवण चांगली होते.
हा पोटॅश, हा फुगवण होते. हा
पोटॅश वापरायला माझं काहीच म्हणणं नाही, पोटॅश हे वापरलं पाहिजे, पण पोटॅश बरोबर आपण आपल्या बागेला मायक्रोन्युट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्य हे जास्तीचे दिले पाहिजे.
सोडलं पाहिजे, दिले पाहिजे. हा
आणि आपण त्यावेळेला तुम्हाला नॅनोटेक जे सूक्ष्म अन्नद्रव्य मायक्रोन्युट्रिएंट युक्त जे काही खत मी तुम्हाला दिलेलं होतं त्याचा आलेला हा सगळ्यात सुंदर रिझल्ट आपण या ठिकाणी बघतोय.
हा अति उत्तम रिझल्ट. हा
आपण सगळीकडे जर नजर फिरवली तर अजून एक खूप सारा माल आपण इथे लागलेला दिसतोय.
हा भरपूर आहे, भरपूर आहे. हा
आणि चांगल्या पद्धतीने जर आपण ह्या बागाची डेव्हलपमेंट पाहिली तर तुम्ही महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी काय सल्ला द्याल?
हा मा माझ्या स- माहितीनुसार सर सर्व शेतकऱ्यांनी जैविक खतांचा वापर केला पाहिजे. जे agri eighty two, agri humic, agri nanotech त्याचा वापर शंभर टक्के बागेला केलाच पाहिजे.
आणि दुसरा एक गैरसमज शेतकऱ्यांचा या ठिकाणी आपल्याला काढला पाहिजे की फुगवणीच्या वेळी फक्त पोटॅश नाही तर मायक्रोन्युट्रिएंट त्याच्यामध्ये दिलं पाहिजे.
पोटॅश नाही पाहिजे, हा मायक्रोन्युट्रिएंट पाहिजे, दिलेच पाहिजे. हा
आणि त्या मी नेहमी जे सांगत असतो की बा जे काय फुगवण असेल त्यावेळेला जर तुम्ही झाडाची खरी गरज कधी असते, जेव्हा त्या झाडाला तुम्ही फळं लागलेली असतात त्यावेळेला त्याची मागणी जास्त असते आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा रोल फुगवणीमध्ये फार मोठा असतो, झाडाच्या फळाच्या शाईनमध्ये पण आणि साईजमध्ये पण. निरोगी अशी फळं या ठिकाणी आपली आलेली आहेत आणि त्या माध्यमातून आपल्याला हा जो आलेला रिझल्ट आहे आज शेतकऱ्यांनी मला माहिती आहे किती रुपयाला दिली बाग साहेब आता पण दहा लाख रुपयाला दिलेली ही बाग.
दहा लाखाला
आणि तुम्ही खर्च किती केला आमच्या सल्ल्यानुसार ह्या बागाला?
आपल्या सल्ल्यानुसार जास्तीत जास्त आठ हजार रुपये
आठ हजार रुपयाचा. किती एकराचा बाग आहे तुमचा?
पाच एकराचा.
पाच एकराचा बाग आहे. साधारणपणे ह्या बागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी फक्त आठ हजार रुपयाच्या खर्चामध्ये अतिशय सुंदर उत्पादन घेतलेलं असलं असल्यामुळं आणि कृषी उद्योजक भारतचा हा जो काही सल्ला आहे हा शेतकऱ्याला देत असताना खरी पावती ही आहे की आज शेतमालाला बाजारभाव कसा मिळतो, कमी मिळतो, जास्त मिळतो, हा तर एक प्रकार आज आहेच आहे, परंतु आज मालाची जी उत्पादन आहेत ही सुद्धा घटलेली आहेत. शेतकऱ्याची चिंता अशी आहे की आलेला माल जो आहे तो वातावरणाच्या खराबीमुळे निघतो नाही निघतो, इतक्या टेन्शनमध्ये शेतकरी आज आहे. आणि अशा अवस्थेमध्ये जर अतिशय कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन जर शेतकऱ्याला मिळत असेल तर शेतकऱ्याचं हसू दिसतंय आता. आणि हे हसू ही आमच्या कामाची पावती. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, जर तुम्हाला शेतीमध्ये कमी खर्चामध्ये अधिकचं उत्पादन जर घ्यायचं असेल तर आम्ही येतोय तुमच्या बागेमध्ये, तुमच्या शेतामध्ये, तुमचं उत्पादन कमी क- उ- तुमचं उत्पादन वाढवून तुमचा खर्च कमी करण्यासाठी. धन्यवाद.